सुरुवात करूया उद्यापासून लागू होणाऱ्या नव्या कायद्यानं. इंडियन पिनल कोडसह सी आर पी सी आणि एव्हिडन्स ॲक्टचा आज शेवटचा दिवस आहे. उद्यापासून भारतीय न्याय संहिता आणि इतर दोन नवे कायदे लागू होणार आहेत. कोणते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारतीय न्याय संहितेत नवं काय? फौजदारी प्रक्रिया संहितेत चारशे चौऱ्याऐंशी कलम होती. नव्या भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत सत्तेचाळीस कलम अधिक म्हणजे पाचशे एकतीस कलम आहेत. दोन नवीन प्रकरणांची भर पडल्याने एकूण प्रकरणांची संख्या एकोणचाळीस झाली आहे. गुन्हे तपासाला घालण्यात आलेली कालमर्यादा हे नव्या संहितेचं वैशिष्ट्य आहे. कोणते कायदे बदलतायत? पहिलं म्हणजे भारतीय दंड संहिताऐवजी भारतीय न्याय संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिताऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, पुरावा कायद्याऐवजी भारतीय साक्ष्य अधिनियम. आता हे सगळे का बदलतायत गुन्हे कायदे ते देखील बघूया. तर आतापर्यंत अठराशे साठ साली ब्रिटिशांनी बनवलेले फौजदारी कायदे आतापर्यंत वापरात होते. ब्रिटिशांनी बनवलेले कायदे हे वसाहतवादी पद्धतीचा पुरस्कार करणारे होते. या कायद्यांचा उद्देश भारतीयांचा आवाज दाबणे, न्यायाऐवजी शिक्षेकडेच अधिक कल असणं असा होता. प्राध्यापक डॉक्टर रणबीर सिंगांच्या समितीनं तीन कायद्यांचं नामकरण केलं. मग आता नव्या कायद्यांवर आक्षेप काय येतोय? तर कायदे संसदेत मंजूर झाले तेव्हा तब्बल एकशे सेहेचाळीस खासदारांना निलंबित केलं. कायद्यातील त्रुटी दाखवणाऱ्या तमिळनाडू आणि पश्चिम बंगालच्या खासदारांचा यात समावेश होता. सविस्तर चर्चेशिवाय तिन्ही कायदे मंजूर करण्यात आले. नवा भारतीय न्याय संहिता कायदा हा पोलिसांना अमर्याद अधिकार देणार आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत पोलिसांना आरोपीची पंधरा दिवसांची कोठडी मिळणार आहे. गुन्हा घडल्यानंतर चाळीस ते साठ दिवसात कधीही आरोपींची कोठडी मागता येईल. नव्या साक्ष अधिनियमात इलेक्ट्रॉनिक पुरावे मान्य आहेत, पण त्यांच्या संरक्षणाविषयी सूचनांचा अभाव आहे आणि या सगळ्याच कारणांमुळे नव्या कायद्यांवर आक्षेप.